पण देशात पहिल्यांदा घटना अशी घडली की Congress पक्षाच्या पाठीमागे सगळी तिकीट मागायला जातात, पण Congress पक्ष पाठी लागला ती पहिली घटना ती महाराजांच्या बाबतीत घडली. ही परिस्थिती आहे. महाराजांच्या आम्ही पाठीवर होतो गेले 2.5-3 महिने, तीन महिने जवळजवळ, की महाराजांनी यामध्ये उभा राहावं, या कोल्हापूर जिल्ह्याला एक चांगलं वळण लागावं, त्या दृष्टीने जाण्याच्या दृष्टीने महाराजांनी करायला पाहिजे आमची भूमिका होती. महाराज तयार नव्हते, पण आम्ही शेवटी त्यांना सगळ्यांनी सांगून ऑल इंडिया Congress असतील, महाराष्ट्र प्रदेश, या सगळ्यांनी विनंती केली, महाराज या ठिकाणी उभा राहिले. पण देशात पहिल्यांदा घटना अशी घडली की Congress पक्षाच्या पाठीमागे सगळी तिकीट मागायला जातात, पण Congress पक्ष पाठी लागला ती पहिली घटना ती महाराजांच्या बाबतीत घडली. ही परिस्थिती आहे. आणि महाराज निवडून यामध्ये तुम्हाला माहिती आहे का अडचण येणार, सगळ्या पक्षाचे लोक मदत करणार आम्हाला. तिन्ही पक्ष जर आम्ही एकत्र आहोत त्याशिवाय आणि बाकीचे पक्षाचे सुद्धा लोक आमच्याकडे येण्याची अडचण येणार नाही. ते आता नाव उघड करता येत नाहीत, पण चालू आहेत चर्चा आणि ते आमच्यावर राहतील अशी परिस्थिती आणि आमच्यावर आहेत म्हणून सांगितले आम्हाला. आम्ही बोलतोय रोज बऱ्याच लोकांचे झालाय. आता तर म्हणजे नुसतं चर्चेत आल्यापासून ते चालू आहे, ह्याला बदला त्याला द्या, त्यांच्यात चालू आहे. म्हणजे त्यांना सगळ्या सर्वे चर्चा करतात, कोण महाराजांच्या समोर उमेदवार योग्य त्यांना वाटणं झाला यासाठी ती गडबड करायला अशी परिस्थिती त्यांची आहे. अजूनही ती ह्याला विचार त्याला विचार ह्या परिस्थिती आहे. त्यांच्यामुळं त्यांच्या लक्षात आलंय त्या नेत्यांच्या की बाबा इथं आपण पुन्हा टिकावं लागणार ही परिस्थिती आहे.
काही नेते संपर्कात आहेत का महायुतीचे, महाविकास आघाडी?
त्या विकारातल्या लोकांची आम्ही चर्चा केली, आम्ही सांगितली आपल्याला आता नावं आम्हाला उघड करता येणार नाही, तिने आम्हाला हातून सांगितलं आमच्यावर.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.